दोस्तो, आज आपण पीक ही कविता पाहणार आहे. सुरुवात करूया या कवितेला. पीक. गाई गाई दूध दे, दूध दिले वासराला, वासरा वासरा बळ दे, बळ दिले नांगराला, नांगरा नांगरा फाळ दे, फाळ दिला जमिनीला, जमिनी जमिनी कस दे, कस दिला कणसाला, कणसा कणसा दाणे दे, पसा पसा भरून घे. दोस्तो, अशा जुन्या बालभारती पुस्तकातील कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा कविता ज्यांना अभ्यासायला होत्या त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.